मंगळवेढ्यात ड्रोन कॅमेरा फिरत असल्यानं नागरिकांमध्ये घबराहट. पोलिसांनी दखल घेत नागरिकांना केलं सावधानतेचं आवाहन.
मंगळवेढा शहर आणि ग्रामीण भागात पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आकाशात गिरट्या घालत असलेले ड्रोन कॅमेरे फिरताना दिसून येत असलेले समोर येत आहे. हे ड्रोन नेमके का उडवले जातात याचा तपास सध्या सुरू आहे. नागरिकांनी सतर्क राहावं. पोलीस प्रशासनास आपल्या सुरक्षेसाठी रात्रीची गस्त घालत आहेत. रात्री अपरात्री फिरताना घाबरू नका. जर ड्रोन फिरत असलेलं कोणी कोणास दिसलं तर त्याचं मोबाईलवर शूटिंग करून पाठवा, अन्यथा तो ड्रोन खाली पाडून पोलीस स्टेशनला जमा करा. ते फिरणारे ड्रोनमधील एक ड्रोन खाली पाडून आमच्याकडं पोलीस स्टेशनला जमा करा. अफवा पसरू नका, तसंच पोलीस प्रशासनाला कळवा आणि सहकार्य करा. तरी मंगळवेढा शहर आणि ग्रामीण भागातील पोलीस ठाणे हद्दीमधील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की चोरीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. जर कोणी चोरींच्या अफवा पसरवत असेल तर त्या व्यक्तीवर कलम तीनशे त्रेपन्न अन्वये अफवा पसरवणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात येईल, असं मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांनी सांगितलं आहे.
मंगळवेढा तालुक्यामध्ये सध्या जे ड्रोनच्या संदर्भात भीतीदायक वातावरण जे तयार झालेलं आहे, तर त्याच्या संदर्भात नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो आपल्या चॅनलमार्फत की कोणतेही भीतीदायक किंवा भिण्याचं कारण नाही या ड्रोनना वगैरे. ड्रोन हे फिरत असतात, त्यातला एक ड्रोन आम्ही पाडून आप आपल्याकडे जमासुद्धा आहे, परंतु त्या संदर्भात कोणत्याही शासनाची कोणतीही परवानगी नाही आहे त्या ड्रोनना वगैरे. तर त्यामुळं जर नागरिकांनी आपली गाड्या त्या ठिकाणी पोलीस गाड्या वगैरे पोलीस बंदोबस्त फिरत असतातच, गाड्याही फिरत असतात, कोणत्याही प्रकारे भिवून जाण्याचं कारण नाही. जर ड्रोन तुमच्या टप्प्यात आला तर तो पाडून आमच्याकडे जमा केला तरीसुद्धा ते चालण्यासारखं आहे. फक्त नागरिकांना एवढंच आवाहन करतो की त्याच्यामुळं चोऱ्या होत्यात किंवा काय होत्यात, हे जे वातावरण भीतीचं तयार झालेलं आहे, तर त्याच्या संदर्भात नागरिकांनी कोणत्याही प्रकारे भिवून जाण्याचं काही कारण नाही त्याच्या.